तुमच्यासोबत कधी असं झालंय का, लग्नाला गेले एकाच्या पण दुसऱ्याच्या डीजे मध्ये नाचून आले? आता विषयात झालं की सकाळीच आजीन मी गेलो होतो मेथीची भाजी घेऊन विकायला सहा वाजताच, कारण की आता आजीन त्यांना लग्नाला जायचं होतं बरं का. माझ्या बी मागं लागले होते, मग मी म्हणलं काय मी नसतो येत बाबा, मरणाचं ऊन आहे. पण आता विषयात झालं की किरण दादाने मला तिकडून आवाज दिला की तुला यावंच लागतंय, टपाटपा आवर. म्हणलं पाचच मिनिटं थांबा, शाही सवारी येऊच राहिली. तिकडून तो म्हणतो ओ साहेब पाच मिनिटं नाही दोनच मिनिटात गाडी दरवाजा पुढे येऊ राहिली, टपकने आवरायचं होतं. म्हणलं पटापटा आवरलं बाबा, गाडीत बसलो आणि थेट लग्नापाशी पोहोचलो बाबा. आता तिथं कळा ना डीजे कोणाचा आहे आणि लग्न कोणाचं आहे. आणि दुसऱ्याच्या डीजे मध्ये चाललो होतो बाबा आम्ही नाचायला. तिकडून नंतर कळालं आम्हाला फोनवर की बाबा इकडं लग्न चालू आहे डीजे अजून आला नाही. मग काय लग्नात गेलो मस्त पैकी, तिथं आबाई भेटला बाबा. आणि तिकडून तो म्हणतो चला गुलाबजामू खायला. म्हणलं दादा कुठं हरवला होता रे तू इतक्या दिवस, चला आता गुलाबजामू खाऊ मस्त पैकी. लग्न बिग्न झालं बरं का. आता पप्पा आहे ना आपलं युट्यूब चॅनलचं थोडं प्रमोशन करीत होते. मी म्हणलो बुवा आता काय चाललंय बाबा इथं. आणि तेवढ्यात दोन तीन जण मला भेटले, बाबा तू व्हिडिओ लय भारी बनवतो म्हणून. मला काहीच कळा ना, मी सगळ्याला धन्यवाद धन्यवाद करीत होतो. चला आपल्याला बी थोडी थोडी प्रसिद्धी भेटायला लागली तुमच्या कृपेनी. चॅनलला अजून सबस्क्राईब नसलं केलं तर करा, व्हिडिओ लाईक करा, इंस्टाला फॉलो करा.